नमस्कार. आज 28 मार्च, नॉर्थ स्टार हॉस्पिटल चालू होऊन जवळपास 9 वर्ष पूर्ण होऊन आम्ही आज 10व्या वर्षात पदार्पण करतो आहोत आणि या निमित्तानं आज हा मी व्हिडिओ करत आहे. रोबोटिक शस्त्रक्रिया नॉर्थ स्टार हॉस्पिटल येथे चालू होऊन आज 1 वर्ष पूर्ण होत आहे. आज तागायत रोबोटिक सांधेरोपणामध्ये जवळपास 150हून अधिक यशस्वीरित्या शस्त्रक्रिया आम्ही आज पार पाडलेल्या आहेत. पश्चिम महाराष्ट्रातला पहिला स्वयंपूर्ण स्वयंचलित रोबोट नॉर्थस्टारमध्ये येऊन जवळपास आज 1 वर्ष पूर्ण झालंय आणि ह्या शस्त्रक्रिया रोबोटिक पद्धतीने किती यशस्वी होतात याचे प्रत्यंतर रुग्णांना येऊन चुकलेले आहे. आपण सर्वांनी नॉर्थस्टारवरती दाखवलेल्या या विश्वासाबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. फक्त कोल्हापुरातच नव्हे तर हैदराबाद, पुणे, सोलापूर, कराड, सांगली, सातारा, रत्नागिरी, कर्नाटक या अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून रुग्ण आमच्या इथे येतात आणि ह्या शस्त्रक्रिया करून घेतलेल्या आहेत आणि ह्या अद्ययावत तंत्रज्ञानाचा फायदा त्यांना देण्याची संधी आम्हाला मिळत आहे. या वर्षाअखेरीस आपण रोबोटिक्सबद्दल थोडंसं बोलूया. रोबोटिक्स म्हणजे काय आणि त्याचा खरोखर पेशंटला काय फायदा होतो? तर पारंपरिक जॉईंट रिप्लेसमेंटमध्ये आजपर्यंत आम्ही आमचे कौशल्य आणि अनुभव पणाला लावून जिग्स वापरून अनुभवानुसार डोळ्याला जसे बरोबर दिसते तसं प्रमाण वापरून आम्ही ऑपरेशन करत होतो. अशा प्रकारचे आम्ही जवळपास 3000 सर्जरी केल्या. परंतु 3000 सर्जरी केल्यानंतर मग तुम्हाला या रोबोटिकची जरूर काय आहे? तर तसं नसतं की ह्या शस्त्रक्रियामध्ये अंश आणि अक्ष मोजण्याचा जो मापदंड असतो त्याचा अभाव असतो. त्यामुळे आपल्या डोळ्याला जे दिसतं ते आपल्याला आणि अनुभवानुसार जे बरोबर वाटतं ते आपण ह्यामध्ये करतो. परंतु ह्याच्यामध्ये थोडीफार ह्युमन एरर होण्याची शक्यता असते. अगदी 95% वेळेला जरी नाही झाली तरी 5% केसेसमध्ये ह्युमन एरर होण्याची शक्यता असते आणि ही थोडीफार जी उणीव असते ती सुद्धा होऊ नये याच्यासाठीच कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक तंत्रज्ञान वापरलं जातं आणि हेच तंत्रज्ञान आम्ही कोल्हापुरात सर्वप्रथम आणलंय आणि त्याचा वापर करून रोबोटिक हँड आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचा वापर करीत आम्ही बरोबर अक्षामध्ये जशा प्रकारे हा सांधा बसवायला पाहिजे तशा प्रकारचा तो सांधा बरोबर बसवला जातो आणि ह्याच्यासाठीच रोबोटिक्सचा फायदा खरोखर आहे. आता ह्याचा पेशंटला मग काय फायदा होतो की आता जवळपास 100हून अधिक गुडघ्याच्या शस्त्रक्रिया रोबोटिक केल्यानंतर या प्रश्नाचं उत्तर मी नक्कीच हो असं देईन की पेशंटला ह्याचा नक्कीच फायदा होतो.
सर्वप्रथम म्हणजे रोबोटिक तंत्रज्ञानामुळं सर्जनला जसा सांधा बसवायचा आहे बरोबर तशाच अक्षामध्ये हा सांधा अचूक बसवला जातो. गुडघ्याच्या सभोवताली जी लिगामेंट्स असतात किंवा रक्तवाहिन्या असतात किंवा जे सॉफ्ट टिश्यू म्हणतो, मसल्स असतात, ह्याची हाताळणी अतिशय कमीत कमी होते आणि त्याच्यामुळं त्या सॉफ्ट टिश्यू खराब होण्याची शक्यता खूप कमी असते किंवा तुटण्याची शक्यता नसते. त्याचप्रमाणे ऑपरेशन नंतर जे दुखतं की ज्याची सूज येते ते प्रमाण सुद्धा खूप कमीत कमी होते. रक्तस्राव कमी होतो आणि जंतू संसर्गाचे प्रमाण सुद्धा कमीत कमी राहते. ऑपरेशनला लागणारी वेळ तसेच जखम ही छोटी असते आणि भूल सुद्धा लवकर उतरणारी देता येते. या सर्व गोष्टींमुळे रुग्ण लवकरात लवकर गुडघ्याची हालचाल करायला लागतो आणि लवकरात लवकर घरी जाऊ शकतो, पूर्ववत कामाला लागू शकतो. रोबोटिक्समुळे बसवलेला सांधा हा योग्य अक्षात बसवलेला असल्यामुळे तो सांधा जास्त काळ टिकेल असे अनुमान आहे. थोडक्यात काय तर बिल्डिंगमध्ये जो ओळंबा असतो, कॉलम ओळंब्यामध्ये जर असला तर तो जास्त टिकतो, जर वाकडा असला तर तो कमी टिकणार. तसंच या सांध्यामध्ये आहे. ऑपरेशनच्या आधी CT scan केला जातो पेशंटचा, गुडघ्याचा, आणि त्याच्यामुळे नेमका कुठला सांधा बसवायचा आहे हे 3 डायमेन्शनल इफेक्टमध्ये आम्ही बघू शकतो आणि जो सांधा वापरायचा आहे तोच सांधा त्या ठिकाणी आपल्याला वापरता येतो आणि त्याच्यामुळे ऑपरेशनमध्ये कुठली अडचण येण्याची शक्यताही कमीत कमी राहते. एकंदरीत हे सर्व फायदे रुग्णासाठी लवकरात लवकर आणि दीर्घकाळ निरोगी आयुष्य राहण्यासाठी खूपच महत्त्वाचे आहेत. परंतु रोबोटिक तंत्रज्ञान हे थोडंफार महाग असल्या कारणानं ऑपरेशनचा खर्च सुद्धा थोडा जास्त होतो, परंतु तो खूपच जास्त होणार नाही. तसेच आपल्या ग्रामीण भागातील गरीब रुग्णांना सुद्धा ही शस्त्रक्रिया परवडेल याची आम्ही खबरदारी घेत आहोत. महाराष्ट्र शासनातर्फे मुख्यमंत्री सहायता निधी, सिद्धिविनायक ट्रस्ट मुंबई तसेच डॉक्टर माना जोशी फाउंडेशन कोल्हापूरतर्फे गरीब रुग्णाला अर्थसहाय्य या ऑपरेशनसाठी मिळाले जाते. या तंत्रज्ञानाचा वापर करून नुसत्याच गुडघ्याचेच नव्हे तर पार्शल नी रिप्लेसमेंट तसेच खुब्याचे सांधेरोपण शस्त्रक्रिया यामध्ये सुद्धा आता आम्ही रोबोटिकचा वापर चालू करत आहोत. आम्हा सर्जन्सचं काम आणि कौशल्य हे तर पणाला लागतेच, पण त्याचप्रमाणे रोबोटिक्समुळे शस्त्रक्रियेमध्ये जवळपास 100% इतकी अचूकता कशी येईल आणि ज्याच्यामुळे रुग्णाची शस्त्रक्रिया ही अचूक आणि सुरक्षित कशी होईल ह्याच ध्येयानं आमची वाटचाल नेहमीच चालू राहील. पुन्हा एकदा नॉर्थस्टारच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त मी डॉक्टर दीपक जोशी आणि डॉक्टर सचिन फिरके त्याचप्रमाणे नॉर्थस्टार परिवाराकडून सर्वांना आरोग्यमयी शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद.